उमदीच्या तरुणाचा जतमध्ये निर्घृण खून, जमिनीच्या वादातून खून झाल्याचा संशय. जत तालुक्यातील उमदी येथील सव्वीस वर्षीय तरुणाचा नग्न अवस्थेत तोंड व डोके ठेचून अत्यंत निर्घृण पद्धतीने खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी दुपारी उघडकीस आली. जत सातारा रस्त्यावरील बाजार समितीच्या जनावर बाजार व डाळिंब मार्केट परिसरातील निर्जन स्थळी मृतदेह आढळून आल्याने संपूर्ण तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. विकास मलकारी टकले, वय सव्वीस, राहणार घुले वस्ती, उमदी असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. जत येथे यात्रा सुरू असताना तसेच नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण तापलेलं असतानाच ही घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. मयत तरुणाच्या चेहऱ्यावर व डोक्यावर गंभीर जखमा असल्याने सायंकाळपर्यंत त्याची ओळख पटू शकली नव्हती. घटनेची माहिती मिळताच जत पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. यानंतर जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनीही घटनास्थळी भेट देत सखोल तपासाचे आदेश दिले आहेत. तपासासाठी दोन स्वतंत्र पोलीस पथके रवाना करण्यात आली आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मयत विकास टकले हा त्याची आई तीर्थाबाई यांच्यासोबत उमदी येथे वास्तव्यास होता. गुरुवारी सायंकाळी आईच्या गुडघ्याच्या उपचारासाठी तो माडग्याळ ग्रामीण रुग्णालयात गेला होता. उपचारानंतर आईला उमदीला पाठवून तो जत यात्रेस जातो म्हणून एकटाच निघाला. मात्र सायंकाळपर्यंत तो घरी न परतल्याने आणि संपर्क न झाल्याने कुटुंबियांनी त्याचा शोध सुरू केला. दरम्यान शुक्रवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास जत येथील जनावर बाजार परिसरात एका तरुणाचा नग्न अवस्थेत डोके ठेचलेला मृतदेह आढळून आला. बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांनी ही बाब पोलिसांच्या निदर्शनास आणून दिली. उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर आणि उमदी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप कांबळे यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला. मयताची आई, बहीण व नातेवाईकांनी कपडे व शरीरावरील खुणांवरून मृतदेह विकास टकले याचाच असल्याची ओळख पटवली. त्यानंतर मृतदेह जत ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. मात्र खून दगडाने ठेचून झाला की धारदार शस्त्राचा वापर करण्यात आला याबाबत स्पष्टता मिळण्यासाठी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी सांगली येथे पाठवण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान प्राथमिक तपास जमिनीच्या वादातून हा खून झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत असून पोलीस सर्व बाजूनी तपास करत आहेत. लवकरच आरोपींचा छडा लावण्यात येईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.